कवी सोनबा दवणे सर सरांनी आपली रचना सादर करायची आहे.
सर्वांना जय भीम. आज या ठिकाणी सप्तरंगी साहित्य मंडळ हे शंभर नंबरी सोनं साहित्यिकांना मानाचे देऊन निमंत्रण. सप्तरंगी साहित्य मंडळ हे शंभर नंबरी सोनं साहित्यिकांना मानाचे देऊन निमंत्रण, शंभरावी काव्यपौर्णिमा साजरी करून शंभर साहित्यिकांना सन्मान करी दान, म्हणून मी दान या शब्दावर कविता व्यक्त करतोय. हॅलो. सांगायला हे सोपे आहे पण, सांगायला हे सोपे आहे पण आचरायला कठीण रे. दान दे दान दे बाबा दान दे दान रे, दान घे दान घे बाबा दान घे दान रे. तथागताच्या पारमितातील दुसरी आहे दान रे. संस्कृतातही लाखामध्ये दातासे महान रे. तथागताच्या पारमितातील दुसरी आहे दान रे. संस्कृतातही लाखामध्ये दातासे महान रे. अंतिम समयी देऊ शकशील अवयवाचे दान रे. दान दे दान दे बाबा दान दे दान रे. दान घे दान घे बाबा दान घे दान रे. फुलामध्येही किडे मिळतात दगडामध्ये हिरे रे. पृथ्वी जरी स्थिर दिसते सूर्याभोवती फिरे रे. कालचक्र हे फिरता घडते रात्र आणि दिन रे. दान घे दान घे बाबा दान घे दान रे. न्याय स्वातंत्र्य समता बंधुता तत्वाची घे जाण रे. चांगला माणूस बनण्यास घे पंचशिलाची आण रे. सन्मार्गाने जगण्यासाठी सांभाळ तू संविधान रे.
बोला ना.
दान दे दान दे बाबा दान दे दान रे.
झालं आता दोनच राहिले. काय नाव तुमचं?
गरीब श्रीमंत दोघांची ही गरज वेगळी असते रे.
महेंद्र. नांदेडचे आहेत ना तुम्ही?
सरणावरती जळल्यानंतर राख सारखी असते रे.
नांदेडचे सगळे काही दुसऱ्या सत्रात.
गरीब श्रीमंत दोघांची ही गरज वेगळी असते रे. सरणावरती जळल्यानंतर राख सारखी असते रे. करू नको तू गर्व मानसा थोर असो किसान रे. दान दे दान दे बाबा दान दे दान रे. दान घे दान घे बाबा दान घे दान रे. धन्यवाद.
खूप छान सर, अतिशय सुंदर अशी रचना सरांनी सादर केली आहे. सरांचा इथे सत्कार होत आहे.